आणि दरम्यान एक ब्रेकिंग बातमी पाहूया. धारावी प्रतीक्षानगर डेपोतून मातेश्वरी कंपनीची एकही बस नाहीये. मातेश्वरी कंपनीची सकाळपासून एकही बस सुटलेली नाहीये. अधिकारी उपस्थित नसल्यानं कर्मचाऱ्यांना बसचा ताबा मिळत नाहीये. 150 ते 200 कर्मचारी सकाळपासूनच डेपोमध्ये दाखल झालेले आहेत, मात्र बस सुटलेली नाहीये. प्रवाशांचा मात्र मोठा खोळंबा झालेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. चेतन किर्दत आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. चेतन, धारावी आणि प्रतीक्षानगरमधून एकही बस सुटलेली नाहीये, कर्मचारी डेपोमध्ये दाखल झाले आहेत, मात्र नेमकं बस न सुटण्याचं कारण काय आहे चेतन?
तेजस, आपण जर पाहिलं तर मातेश्वरी कंपनीच्या ज्या बस आहेत त्या बेस्ट उपक्रमाकडून भाड्या तत्वावर घेण्यात आलेल्या आहेत. मात्र आज आपण जर पाहिलं तर मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. प्रतीक्षानगर डेपो असेल किंवा धारावी डेपो असेल, या दोन्ही डेपोमधून आज सकाळपासूनच खरं तर एकही मातेश्वरी कंपनीची जी बस आहे ती सुटलेली नाहीये. मी सध्या धारावी डेपोच्या इथे आहे. आपण माझ्या मागे पाहू शकता 150 ते 200 बेस्ट उपकरणाचे कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी तात्काळात उभे आहेत आणि बस ज्या आहेत त्या सोडण्यात आलेल्या नाहीयेत. त्यामुळे आता प्रवाशांचा देखील मोठ्या प्रमाणात खोळंबा होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. तब्बल 150 ते 200 कर्मचारी जे आहेत ते या ठिकाणी असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र बसचा ताबा मिळाला नसल्याने एकंदरीत बस ज्या आहेत ह्या डेपो बाहेर निघालेल्या नाहीयेत. आपण काही कर्मचाऱ्यांशी बातचीत करूया. काय नेमकं झालंय? मातेश्वरीच्या बस बंद आहे,
साहेब, आम्हाला पण नाही माहिती कसं.
तुम्ही का थांबलात?
आम्ही कामासाठी आलोय,
मग अजून बस सोडल्या नाहीयेत.
ते आपल्याला काय माहित नाही.
अजून देखील काही कर्मचाऱ्यांची बातचीत करूया. दादा, बस आज सकाळपासून सोडलेल्या नाहीयेत, काय विषय नक्की काय,
लोन घेतलं मी. मला नाही माहिती साहेब.
काय म्हणताय?
आम्हाला पण माहित नाही आता काय ते. त्या लोकांनाच माहिती आहे.
तेजस, आपण जर पाहिलं तर हे जे कर्मचारी आहेत यांनाच माहिती जी आहे ती देण्यात आलेली नाहीये असं समजतं आहे. एकंदरीत त्यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी असं सांगितलेलं आहे. मात्र अधिकारी उपस्थित नसल्याने खरं तर हा बसचा ताबा जो आहे तो कर्मचाऱ्यांना देण्यात आला नसल्याची माहिती जी आहे ती सध्या आपल्या समोर येते. तेजस,
अगदी चेतन, पण बस इथून सुटत नाहीयेत, कर्मचारी इकडे आलेले आहेत, नेमकं कारण काय कंपनीकडून सांगण्यात येते आणि ही मातेश्वरी जी कंपनी आहे जी बस इथून सोडल्या जातात त्या कंपनीकडून काही स्पष्टीकरण देण्यात आले आहे का?
अद्याप याबाबत बेस्ट उपक्रम असेल किंवा मातेश्वरी कंपनी असेल या दोघांकडून काहीही स्पष्टीकरण जे आहे ते समोर येताना दिसत नाहीये. मात्र हे संपूर्ण प्रकार जर आपण पाहिला तर सकाळपासूनच मातेश्वरी कंपनीच्या ज्या बस आहेत या धारावी डेपो असेल किंवा प्रतीक्षानगर डेपोमधून सुटलेल्या नाहीयेत. त्यामुळे मोठा प्रवाशांचा खोळंबा झाल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळतंय. तेजस.
अगदी धन्यवाद चेतन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. तर मातेश्वरी कंपनीच्या बस आहेत त्या अजूनही सुटलेल्या नाहीयेत. एकही बस सकाळपासून सुटलेली नाहीये आणि त्यामुळे प्रवाशांचा हा खोळंबा झालेला आहे. मातेश्वरी कंपनीकडून याबाबत कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाहीये. सकाळपासून एकही बस सुटलेली नाहीये. जे कर्मचारी आहेत ते ह्या ठिकाणी आलेले आहेत, मात्र बस अजून का सुटलेली नाहीये हे कर्मचाऱ्यांना देखील माहीत नाहीये. मातेश्वरी कंपनीची एकही बस ही सकाळपासून सुटलेली नाहीये. ही गर्दी आपण पाहतोय. बस न सुटण्याचं नेमकं कारण हे अजूनही समोर आलेलं नाहीये.